Yes, good morning sir.
Very good morning.
Good morning, good morning सगळ्यांना माझं गुड मॉर्निंग.
येस, आपलं नाव सांगा, आपण कुठून आहात आणि कोणतं कारण घेऊन या परिवारासोबत जॉईन आहात?
सर, माझं नाव दर्शनी वानरे आहे. मी परभणी येथून बोलत आहे आणि मी एक एम बी बी एस डॉक्टर आहे. माझं M B B S government medical college Solapur येथून पूर्ण झालेलं आहे आणि मी या फॅमिलीमध्ये वाढत्या वजनामुळे जॉईन झाले होते.
येस, ऑल फॅमिली मेंबर पाहू शकता, डॉक्टर दर्शनी वानरे मॅडम वाढतं वजन घेऊन या परिवारासोबत जॉईन आहेत. आणि किती दिवसापासून जॉईन आहात?
अ, सर, मला आता तीन महिने होत होऊन.
तीन महिन्यापूर्वी वाढतं वजन घेऊन या परिवारासोबत जॉईन झाले आहेत. मग या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्यामध्ये काय बदल झाले आहेत?
अ, सर, मला वाढत्या वजनामुळे दम आणि धाप लागण्याचा त्रास होता आणि अ, शरीरामध्ये फॅटचं खूप जास्त प्रमाण वाढलेलं होतं. फेस फॅट फेस फॅट होतं आणि अ, त्यामुळे दम आणि धाप सुद्धा लागत होता. आणि या फॅमिलीमध्ये आल्यानंतर मी पहिल्या दीड महिन्यामध्ये आठ किलोचा फॅट लॉस केलेला आहे.
वाव, खूप खूप अभिनंदन. ऑल फॅमिली मेंबर पाहू शकता, पंचेचाळीस दिवसामध्ये तब्बल दहा केजी फॅटयुक्त वजन कमी केलंय. जोरदार क्लॅपिंग करा. दीड महिन्यामध्ये तब्बल दहा केजी फॅटयुक्त वजन कमी केले. आणि हे वजन कमी करण्यासाठी याआधी काय प्रयत्न केले?
सर, अ, दीड महिन्यामध्ये आठ किलो वजन फॅट लॉस केलंय आणि त्या अगोदर मी अ, भरपूर प्रयत्न केले होते. जसे की थोडंसं उपाशी राहून बघायचं किंवा दिवसातून एकच वेळेस खायचं. जिम सुद्धा लावलेली होती पहिले. परंतु जिम मध्ये कसं आपल्याला म्हणजे खाण्याच्या सवयी वगैरे असं सांगणारं कोणी नव्हतं, प्रॉपर मार्गदर्शन करणारं कोणी नव्हतं. त्यामुळे वजन हे कमी व्हायचंच नाही.
येस, तर ऑल फॅमिली मेंबर पाहू शकता, दहा किलो बोललो परंतु आठच किलो वजन कमी केलंय. उनकी ही कहाणी उनकी ही जुबानी. मॅडमने सांगितलंय की आठ किलो वजन कमी झालंय आणि आधीच खूप सारे प्रयत्न केले होते. जिम केली, जिरा पाणी केलं, अजून काय केलं?
अ, थोडंसं उपाशी राहून बघायचं, म्हणजे दिवसातून एकच वेळ खायचं, पण त्यांनी मला विकनेस यायला लागला कमी खाल्ल्यामुळे.
येस, उपाशी देखील राहून पाहिलं, पोटाला चिमटा काढून देखील पाहिला, परंतु त्या ठिकाणी काही बदल
झाला नाही.
झाला नाही.
हम्म. काय
परंतु या परिवारात आल्या आणि पंचेचाळीस दिवसामध्ये तब्बल आठ केजी फॅटयुक्त वजन कमी केलं आहे. या वजनाबरोबर आपल्याला काही चॅलेंज निर्माण झालं होतं का?
अ, हो सर, मला दम आणि धाप लागायची. थोडं जरी काम केलं तरी मला खूप जास्त दम लागायचं, लगेच बसावं लागायचं कुठेतरी, पाच पाच मिनिटाला दम आणि धाप लागायचं. जेव्हा मी स्टार्टिंगला जॉईन केली होती आरोग्य फॅमिली, तेव्हा मला पूर्ण एक घंटा वर्कआउट करण्यासाठी जमत नव्हतं. मी पाच पाच मिनिटाला थोडासा दम घ्यायची आणि मग परत करायला सुरुवात करायची. पण आता मी कंटिन्यू करू शकते, ॲटलिस्ट वीस पंचवीस मिनिट तरी कंटिन्यू करू शकते.
क्या बात आहे. ऑल फॅमिली मेंबर पाहू शकता, मॅडम सांगत आहेत की आता मी कंटिन्यू करू शकते. आणि हा जो आत्मविश्वास आहे, हा आत्मविश्वास, हा बदल कशामुळे शक्य झाला आहे?
अ, सर, आपलं ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट आणि एटी पर्सेंट हा जगातील नंबर वन सकस संतुलित आहार आणि शंभर टक्के कोचचं मार्गदर्शन यामुळेच हे काही श- सगळं काही शक्य झालंय. कारण की सर, मी अगोदर सुद्धा वॉकिंग करायला, खूप सारी जॉगिंग करायची युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन, पण तिथून आल्यानंतर खूप जास्त भूक लागायची, मग खूप जास्त खाण्यात यायचं, मग ते बॅलन्स होऊन जायचं. इकडे आपण कॅलरी लूज करायचो आणि इकडे परत कॅलरीज गेन करायचो, मग ते सगळं बॅलन्स होऊन जायचं. परंतु इथे आल्यानंतर हा हेल्दी आपला ब्रेकफास्ट आहे, याने पूर्ण बॉडी आपली कॅलरी मॅनेजमेंट करण्याचं काम करतं हे, आणि त्यामुळे वजन नियंत्रणात राहतं, त्यामुळेच हे शक्य झालं.
येस, तर ऑल फॅमिली मेंबर पाहू शकता, मॅडम सांगत आहेत की हा जगातील नंबर वनचा सकस संतुलित आहार ब्रेकफास्ट म्हणून घेत आहे. आणि ब्रेकफास्ट म्हणून घेतल्यानंतर काय झालंय तर तब्बल आठ किलो वजन कमी झालंय. कुठेतरी दमधाप लागत होता, त्यामध्ये सुंदर बदल झालाय. आणि आज पाहिलंय की तब्बल एक तास संपूर्ण अशी परिवाराला अखंड घामाची आंघोळ घातली. आणि आज सांगत आहे की आज एक एमबीबीएस डॉक्टर आहेत आणि आज आपण मेडिकल फ्री जिंदगी जगत आहात.
हो सर, मेडिकल फ्री जगत आहे.
येस येस बोला.
अ, सर, या अगोदर अ, म- माझे आई वडील पहिले सगळ्यात अगोदर जॉईन झाले होते आणि त्यांच्यामध्ये खूप सुंदर असा बदल झालाय. कारण की आईला गुडघ्याचा त्रास होता, खूप जास्त गुडघे सुजायचे आणि खाली बसता बसता यायचं नाही आईला. आणि पप्पांचं सुद्धा कोलेस्ट्रॉल हे खूप जास्त वाढलेलं होतं. अ, त्याच्यानंतर आम्ही माझ्या आई वडिलांनी पहिले ही आरोग्य फॅमिली जॉईन केली आणि त्यांच्यामध्ये खूप सुंदर असा रिझल्ट आलाय आणि त्याच्यानंतर मी मोटिवेट होऊन मी ही फॅमिली जॉईन केली आणि मला सुद्धा खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे.
येस, तर तुम्हाला एक प्रश्न आहे, तुमचे पप्पा जॉईन झाल्यानंतर तुम्ही किती दिवसांनी जॉईन झालात?
अ, सर, ऍक्च्युअली मी मागच्या अ, मागच्या वर्षी मी पीजी प्रिपरेशन करत होते. अ, तर पीजी साठी प्रिपेअर करताना एकाच ठिकाणी बसत असल्यामुळे माझं वजन खूप जास्त वाढलेलं होतं. तर मी इकडे आल्यानंतर मी अ, तब्बल तीन चार महिन्यानंतर जॉईन केलं इथे आल्यानंतर, सो घरी घरी आल्यानंतर.
ओके, असं वाटलं नाही का की आपण एक डॉक्टर आहोत की हा सकस संतुलित आहार खाऊन खरंच आपल्यामध्ये बदल होईल, असा पहिल्या दिवशी विश्वास वाटला होता?
अ, नाही सर, मला सुद्धा खूप सारे डाऊट्स होते. अ, तर त्याच्यानंतर मी आता मेडिकल फील्ड असल्यामुळे माझं रिसर्च करण्याचं एक कर्तव्य बनतं. त्याच्यानंतर मी थोडंसं रिसर्च केलं, माझ्या सिनियर्स जे सर डॉक्टर्स वगैरे आहेत त्यांना सुद्धा विचारलं, स्वतः रिसर्च केलं, सेमिनार्स अटेंड केले, खूप सारी माहिती गोळा केली. तर त्याच्यानंतर हे लक्षात आलं की ह्या सकस संतुलित आहारमध्ये जे आपल्या बॉडीला लागणारे एकोणवीस इसेन्शियल विटॅमिन्स असतात, हे पूर्ण विटॅमिन्स यामध्ये आहेत, जे आपल्या बॉडीच्या नीड्स फुलफिल करतात. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा घटक म्हणजे यामध्ये लो ग्लायसेमिक इंडेक्स नावाचा घटक असतो, जो आपली शुगर लेवल मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतो. तर त्याच्यामुळे ज्या लोकांमध्ये शुगरचा प्रॉब्लेम आहे, बीपीचा प्रॉब्लेम आहे, त्यांना हे शुगर लेवल मेंटेन ठेवण्यासाठी खूप जास्त बेस्ट सोल्युशन आहे तुमच्यासाठी. यामुळे तुमचं शुगर लेवल मेंटेन होऊ शकतो. प्लस त्याच्यानंतर अ, याच्यामध्ये पूर्ण विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, कार्बोहायड्रेट्स आहेत, जे आपल्याला दैनंदिन जेवणामधून तेवढं आपण घेऊ शकत नाहीत, इंटेक करू शकत नाहीत, तेवढं या एकाच हेल्दी ब्रेकफास्टमध्ये आपल्याला पूर्णपणे भेटतं. तसेच अ, जे महिलांसाठी पीसीओडीचे प्रमाण जे प्रॉब्लेम्स असतात, आजकाल पीसीओडी खूप जास्त वाढलेला आहे, पीसीओडी, मायग्रेन, तर त्याचा सुद्धा एक आपल्या आहारामध्ये वुमन चॉईस म्हणून एक अ, आहार येतो, तो सुद्धा एकदम त्याचे पण रिझल्ट खूप जास्त चांगले आहेत. तर ते आपण घ्यायला हवं ज्यांना पीसीओडी मायग्रेनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सुद्धा.
आता जर तुम्ही पाहू शकता, एमबीबीएस डॉक्टर दर्शनी वानरे मॅडम आहेत, त्यांनी या परिवारात येण्या अगोदर खूप सारं रिसर्च केलाय, त्यांची वरिष्ठ टीम आहे त्यांची सुद्धा सल्ला मसलत केला आणि त्यानंतर हा जगातील नंबर वनचा सकस संतुलित आहार इंटेक केलाय. आणि पाहिले की ज्यावेळेस बदल होतोय त्यावेळेस मॅडमला सांगायची गरज नाही, त्यांनी सगळं पटापट सांगितलंय की हा बदल कसा घडतोय की आपल्या शरीराची नीड कंप्लीट करणारा हा सकस संतुलित आहार आहे. आपल्या शरीरामध्ये घटकांचं प्रमाण समतोल राखण्यास मदत करणारा हा सकस संतुलित आहार आहे. आणि या सकस संतुलित आहाराच्या जोरावरती मॅडमनी सांगितलंय आठ किलो वजन तर कमी झालंच, त्याबरोबर थकवा येत होता, आळस येत होता, त्यामध्ये सो अमेझिंग बदल झालाय. आणि आज पाहिले की तब्बल एक तास संपूर्ण परिवाराला अखंड घामाची आंघोळ घातली आणि आज पाहिले की जे चेहऱ्यावरती जे स्मित हास्य आहे हे असंच नाही आलंय. तर डेलीचं वर्कआउट, जगातील नंबर वनचा सकस संतुलित आहार आणि त्यांच्या कोच योग्य मार्गदर्शन त्यांनी घेतलंय, त्यामुळेच हा सुंदर असा बदल झालाय. आणि आपले ग्रेट कोच कोण आहेत?
तर सगळ्यात अगोदर माझे ग्रेट कोच माझे आई पप्पाच आहेत, कारण की आई पप्पांमुळे मी या फॅमिलीमध्ये येऊ शकले. अ, त्याच्यानंतर Kishan Nile sir, Mukta Darade madam, Darade sir, Kamble madam, Kamble sir, त्यानंतर Ramhari Tagad sir, Tagad madam, Anushka Bangar madam आणि मच्छिंद्र बांगर सर, हे असे सर्व माझे ग्रेट कोचेस आहेत.
क्या बात आहे. ऑल फॅमिली मेंबर पाहू शकता, खूप सुंदर असा बदल झालाय. आणि बिफोर आणि आफ्टरच्या माध्यमातून पाहूयात की त्रेसष्ट किलोच्या दर्शनी मॅडम पाहिले की फॅट पर्सेंटेज जास्त आहे, बॉडीची अवस्था पाहू शकता कशा पद्धतीची झाली आहे. भारी ड्रेस घातलाय परंतु कॉन्फिडन्स कुठेतरी कमी दिसतोय, परंतु आफ्टरच्या फोटोमध्ये पाहू शकता सो अमेझिंग बदल झालाय. ज्यावेळेस फॅट पर्सेंटेज कमी झाले त्यावेळेस एकदम जबरदस्त आणि वर्कआउटच्या पोज मधला हा फोटो आहे. खतरनाक आणि स्लिम ड्रीम आणि जबरदस्त अशी पर्सनॅलिटी आफ्टर. आफ्टर तर पाहायची गरज नाही का, तुम्ही लाईव्ह पाहू शकता. सो अमेझिंग बदल झालाय. ज्यावेळेस स्वतःमध्ये बदल होतोय त्यावेळेस हे जे स्मित हास्य आहे हे दाखवायची गरज नाही, कारण ते आपसूक चेहऱ्यावरती येत असते. ओके, दुसरा देखील आपण बिफोर आणि आफ्टर पाहूयात बदल. येस, फॅट पर्सेंटेज कमी झाल्यानंतरची जी स्किन आहे आणि फॅट पर्सेंट असल्यानंतर अगोदरची स्किन पाहू शकता काय बदल असू शकतो. फक्त आठ किलो वजन कमी झाल्यानंतर. येस, आणि जबरदस्त सो अमेझिंग बदल झालाय. आणि हा असा तसा नाही तर खूप सारे रिसर्च करून हा जगातील नंबर वनचा सकस संतुलित आहार इंटेक केलाय आणि सुंदर बदल आहे. सांगायचे हा सकस संतुलित आहार आणि आपलं मेडिसिन, भरपूर सारे आमचे फॅमिली मेंबर आहेत ते म्हणतात की हे औषध आहे, तर हा सकस संतुलित आहार आणि मेडिसिन यामधला डिफरन्स काय?
अ, सर, हे काही औषध नाहीये. पहिली गोष्ट, हे औषध नाहीये, हे आपला आहार आहे. हे एक न्यूट्रिशन आहे ज्यामध्ये पूर्ण विटॅमिन्स आहेत. म्हणजे जे आपल्या शरीराला जे बॉडी फुलफिल करण्यासाठी आपल्या शरीराला जे लागतं ते सगळं काही आहे. आणि हे कुठलं औषध नाहीये. आता मेडिसिनचं सांगायचं झालं तर मेडिसिन जर आपण घेतली तर ते तात्पुरतं टेम्पररीली आपल्याला कामी राहतं. म्हणजे समजा आपल्याला समजा ताप आला किंवा कंबरदुखी होत असेल, गुडघेदुखी होत असेल, बॉडी पेन होत असेल, तर एक पॅरासिटामॉल घेतली की आपलं ते थांबून जातं, पण ते तितक्या पुरतच थांबून जातं. परंतु जर आपल्याला लॉंग टाइम जर आपल्याला रिझल्ट राहायचा अस-, राह-, राहायचा असेल तर त्यासाठी आपल्याला नॅचरल वेच अप्लाय करावे लागणार आहे. आणि हा एकदम नैसर्गिक पद्धतीने बनवलेला असा हा सकस संतुलित आहार आहे. याच्यावरती जवळपास, अ, अ, एका वर्षातून तीनशे हजार टेस्ट केल्या जातात लॅबोरेटरीमध्ये आणि याची उपयुक्तता बघितली जाते, चाचणी केली जाते, पडताळणी केली जाते की याची टेस्ट वगैरे कशी आहे, इन्ग्रेडियंट्स काय आहेत. तर पूर्ण वर्षात तीनशे हजार टेस्ट याच्यावरती केल्या जातात. आणि हे कुठ-, कुठेही कोणाच्याही घरात बनत नाही किंवा कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये भेटत नाही, कुठल्याही शॉपमध्ये भेटत नाही. हे डायरेक्ट आपल्याला कंपनी थ्रू येत असतं.
कुठलंही याच्यामध्ये स्टेरॉइड नावाचा यामध्ये प्रकार नाहीये. त्यामुळे कोणीही लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणीही हा आहार घेऊ शकतो. लहान मुलांचा जो आहार आहे आपला डायनोशेक, तो सुद्धा लहान मुलं घेऊ शकतात. त्याच्यामध्ये सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम तसेच सर्व प्रकारचे विटॅमिन्स असतात, जे लहान मुलांच्या वाढीसाठी एकदम उपयुक्त असतात. तर बॉर्नविटा, हॉर्लिक्स हे असं देण्याऐवजी आपण त्यांना डायनोशेक दिला पाहिजे. आणि तसेच आपण जे यंग वगैरे आहेत आणि वृद्ध आहेत त्यांनी हा सकस संतुलित आहार घ्यायला हवं. तसेच ज्या लोकांना जॉईंट्सचा प्रॉब्लेम असतो, गुडघे दुखतात, ज्यांना खूप जास्त जॉईंट्स पेन होतात, त्यांच्यासाठी जॉईंट सपोर्ट आणि कॅल्शियम हा सकस संतुलित आहार देखील आपल्याकडे आहे. तर तो घेतल्यानंतर एकदम चांगला रिझल्ट आहे. माझ्या आई वडिलांचा एकदम जॉईंट सपोर्ट आणि कॅल्शियमच्या टॅबलेट्स घेतल्यामुळे इतका चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि त्यामुळे मी कॉन्फिडन्सने सांगू शकते की हा तुम्ही लाईफ टाईम जरी घेतलं तरी काही हरकत नाही. मी हा लाईफ टाईम ब्रेकफास्ट घेणार आहे, all time.
Yes, all family member पाहू शकता, मॅडम सांगत आहेत की श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत या परिवारासोबत जॉईन राहणार आहे आणि हा जगातील नंबर वन चा सकस संतुलित आहार इंटेक करणार आहेत. तर खूप खूप अभिनंदन. आणि आपल्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर मेडिकल फ्री आयुष्य जगायचे तर हा सकस संतुलित आहार घेणं अनिवार्य आहे. येस,
Yes sir. खूप जणांना अशी शंका
क्या बात आहे, खूप सुंदर.
खूप जणांना अशी शंका असते की आम्ही फक्त वर्कआउटच केलं तर होईल का? तर फक्त वर्कआउट करून आपलं वजन कमी होत नाही. तुमचं दोन ते तीन किलो कमी होईल, पण ते फक्त वॉटर लेवल कमी होत असतं. परंतु जेव्हा आपल्याला दहा बारा किलो, वीस किलो, सात आठ किलो जेव्हा कमी करायचं असतं, तर तेव्हा आपल्याला प्रॉपर डाएट हे फॉलो करावंच लागतं. कारण की तुम्ही फक्त वर्कआउटच करत राहाल तर त्याच्यानंतर खूप जास्त वीकनेस येईल. तुमची जी बॉडीला फुलफिल करण्याची जी गरज असते ती कुठून तुम्हाला भासणार, म्हणजे ती कुठून तुम्ही घेणार ना? कारण इकडून तुम्ही कॅलरी लूज करायला तर तिकडे तुम्हाला तुमच्या पेशींना पोषक आहार पण द्यावे लागेल. तर त्यासाठी फक्त वर्कआउट करून तुमच्या बॉडी पेन होऊ शकतो, तुम्हाला क्रॅम्प्स येऊ शकतो. तर आपल्या बॉडीला सुद्धा जो पोषक आहार आहे तो आपण घ्यायला हवा.
येस, तर ऑल फॅमिली मेंबर सांगतोय कोण, तर तुम्ही ज्यांच्याकडे आजारी पडल्यानंतर जाताय त्या सांगत आहे की हा जगातील नंबर वन चा सकस संतुलित आहार हा उपयुक्त आहार आहे. आणि खूप सुंदर असं मार्गदर्शन डॉक्टर दर्शनी वानरे मॅडम यांनी केले. तर सर्वांनी मॅडम साठी जोरदार क्लॅपिंग करा. आणि हा दर्शनी मॅडम यांचा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्ती परतोय प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असू शकतो. आपल्याशी बोलून खूप छान वाटलं.
Thank you, thank you so much.
Thank you.
आणि यापुढेही अशीच वर्कआउट, असाच अनुभव या परिवाराला शेअर करा. Thank you, thank you so much.
Thank you so much. आज सिस्टीमने आणि सर्व ग्रेट कोचेसनी मला एक तास वर्कआउट करण्याची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत वेळेत वेळ काढून वर्कआउट केला, त्याबद्दल तुमचेही खूप धन्यवाद. Thank you so much.
Yes, तर पाहिले मॅडम सांगत आहे की कुठेतरी दिलगिरी व्यक्त करायची तर हा सकस संतुलित आहाराची, आणि त्यांनी आज आपल्याला खूप सुंदर असं वर्कआउट गाईड केले, त्यांचा अनुभव त्यांनी शेअर केला. तर पुन्हा एकदा सिस्टम कडून मॅडमचं खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you so much. सरां सर्वांनी जोरदार क्लॅपिंग करा. लय भारी. चला, ऑल फॅमिली मेंबर अजून कुणी आहे?